माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून अकोला जिल्ह्यात ई भूमिती प्रणालीची निर्मिती करण्यात आली आहे. या प्रणालीद्वारे संपूर्ण जिल्ह्यातील शासकीय जमिनी व मालमत्तांचे एकत्रित डिजिटायझेशन, निरीक्षण आणि व्यवस्थापन शक्य झाले आहे. ग्राम महसूल अधिकारी आपल्या लॉगिनद्वारे ई भूमिती प्रणालीमध्ये प्रवेश करतात. ते आपल्या अधीनस्थ गावांतील शासकीय मालमत्तांची प्रत्यक्ष पाहणी करून खालील माहिती प्रणालीत नोंदवतात: मालमत्तेचे नाव, सर्वे क्रमांक, क्षेत्रफळ, मालमत्तेचे स्वरूप, गावापासूनचे अंतर, भौगोलिक स्थान निर्देशांक, तसेच प्रत्यक्ष छायाचित्रे. ही माहिती मंडळ अधिकाऱ्यांकडे पडताळणीसाठी जाते. माहिती योग्य असल्यास ती प्रमाणित केली जाते. जर नोंदीत त्रुटी आढळल्या तर त्या दुरुस्तीसाठी पुन्हा ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे परत पाठविल्या जातात. या प्रक्रियेनंतर जिल्हाधिकारी स्तरावर एकत्रित माहिती सहज उपलब्ध होते. जमिनींचे वितरण, उपलब्धता, वापर आणि व्यवस्थापन याचे विश्लेषण करणे सोपे होते. तसेच अहवाल व आकडेवारी तयार करून धोरणात्मक निर्णय प्रक्रियेला गती मिळते. नागरिकांसाठी सार्वजनिक पोर्टलवर मंजूर शासकीय जमिनींची माहिती उपलब्ध करून दिली आहे. यामुळे पारदर्शकता वाढते आणि सर्वसामान्यांना अचूक माहिती सहज मिळते. ई भूमिती ही फक्त जमिनींची माहिती ठेवणारी प्रणाली नाही, तर शासकीय मालमत्तेच्या पारदर्शक व कार्यक्षम व्यवस्थापनाची दिशा दाखवणारे एक आधुनिक व्यासपीठ.